तर नमस्कार मित्रांनो, माझ्या लाडक्या बहीण योजनेची पहिली इन्स्टॉलमेंट महिलांना या तारखेला मिळणार आहे. ही सर्व अपडेट मी या व्हिडिओमध्ये देणार आहे, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. सोबतच व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील महिलांसाठी खूप मोठी खुशखबरी राज्य सरकारद्वारे देण्यात आलेली आहे. ज्या महिला आहेत त्यांना राखीची जी ओवाळणी असते ते मात्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेद्वारे देण्यात येणार आहे. मित्र हो, तुम्ही बरोबर ऐकताय. रक्षाबंधनच्या नंतर तुम्हाला ही जी पहिली इन्स्टॉलमेंट मिळणार होती माझ्या लाडक्या बहिणीची, परंतु लोकमत आणि बहुचर्चित माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्टलाच मिळणार आहे. आणि असं म्हटलं जाते की रक्षाबंधनापूर्वीचं हे लाडक्या बहिणीला ओवाळणी मिळणार आहे. आणि आत्तापर्यंत मित्र 1 कोटी 40 लाख रुपये अर्ज झाले होते लाडक्या बहीण योजनेसाठी आणि त्यासाठी 1 कोटी अर्जांची छाननीसुद्धा झाली आहे. आणि या योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत महिलांना अर्ज करण्याची मुभा दिलेली आहे. जर तुम्ही अर्ज केलेला नसेल तर 31 ऑगस्टपर्यंत करून घ्या. रक्षाबंधनापूर्वीच बहिणींना मिळणार ओवाळणी. लाडक्या बहिणी योजनेचा पहिला हप्ता 17 ऑगस्टला जमा होणार आहे. मी माझ्या वेबसाईटवर सुद्धा हे अपडेट केलेलं आहे, तुम्ही बघू शकता माझी Ladki Bahin Yojana first installment date. तर तुम्हाला इथे खाली लिहून दिसत असेल, रक्षाबंधनापूर्वीच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता DBTद्वारे म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफर केल्या जाईल महिलांच्या बँक खात्यांमध्ये. तर तुमच्या बँकला जर आधार कार्ड लिंक नसेल तर लवकरात लवकर जाऊन जे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करा. 15 ते 16 घंट्यामध्ये, 4 ते 5 घंट्यामध्येच तसं लिंक होऊन जातं, पण बँकवाले थोडासा टाईम घेतातच. तर मित्र, 17 ऑगस्टला मिळणार आहे तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा पहिला हप्ता, पण त्यासाठी तुमच्या बँक खात्यामध्ये आधार कार्डसोबत लिंक असलेलं पाहिजे आणि जे तुमचं जे फॉर्म आहे माझ्या लाडकी बहीण योजनेचा जो अप्रूव्ह झाला असेल किंवा योजनेमध्ये जर तुमचं लिस्टमध्ये नाव आलं असेल तरच तुम्हाला हा फायदा मिळणार आहे. लिस्ट कशी चेक करायची आहे हे सगळं मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि अर्ज नसेल केला तर याचीसुद्धा व्हिडिओ.